आज 15 ऑगस्ट, भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आपल्या शाळेतून प्रभात फेरीचं काढण्यात आलं. हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला. प्रभात फेरीमुळे देशभक्तीची भावना मनामनात जागृत झाली. शिस्तबद्ध चाल, देशप्रेमाचे गाणे आणि आपली एकजूट हे सगळंच खूप प्रेरणादायी होतं. त्यानंतर विविध संस्थांमध्ये आणि शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडले. पहिल्यांदा म्हसोबा देवालय येथे सोसायटीच्या प्रांगणात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. तेथेही भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
त्यानंतर मराठी शाळेमध्ये जाऊन मराठी शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. लहान मुलांनी मोठ्या उत्साहाने घोषणा देऊन सर्वांची मने जिंकली. त्यानंतर ज्ञानेश्वरी दूध संस्था आणि विकास सेवा संस्था या दोन संस्थेचं एकाच ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. आपला स्वातंत्र्य दिन ज्या दिवशी आपल्या भारतमातेला ब्रिटिश सत्तेपासून पूर्ण स्वातंत्र्य मिळालं, 1947 साली हाच दिवस आपल्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद करण्यात आला. आजचा दिवस हा उत्साहाचा होता. त्यानंतर गावच्या ग्रामपंचायतीच्या प्रांगणात पंचायतीचे प्रभारी सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. अशा रीतीने पूर्ण गावामध्ये फिरून मुलांनी आजचा हा दिवस मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा केला. त्यानंतर गावातील विद्यालंकार भवन शाळेच्या मुख्य प्रांगणात दहावीमध्ये नंबर आलेल्या 1, 2, 3 असा नंबर आलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार करण्यात आला. त्यावेळी शाळेमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये
भारत माता की, भारत माता की. परेड विश्राम.
विद्यार्थ्यांनी आपल्या विविध कलांचा आविष्कार शाळेमध्ये पार पडलेला आहे.
बलिदान दिले त्याची आठवण करून देऊन त्या वीरांना मी सलाम करते.
कार्यक्रमामध्ये विविध मुलांनी आपले भाषणे तसेच सादर केली
Wish you all a very happy Independence Day. विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र लढला असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
आणि मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल शाळेला मदत, देणगी, शाळेत दहावीमध्ये नंबर आलेल्या अशा विविध सत्कार मूर्तींचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आणि अशा रीतीने हा संपूर्ण दिवस मोठ्या उत्साहात पार पडला.
या संपूर्ण SHELEWADI गावामध्ये हा जो उत्साह आहे आणि या उत्साहामध्ये या व्यासपीठावरती उपस्थित असलेले या.
मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. शेवटी लहान मुलांनी काढलेले रांगोळी पाहून कार्यक्रमाची सांगता झाली.